आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकरी पुत्र सैनिक सुनील जाधव यांच्या खडतर प्रवासाने घातली सुभेदार पदाला गवसणी. मेशी देवळा तालुक्यातील मेशी येथील अल्पभूधारक शेतकरी श्री नानाजी बाबूराव जाधव यांचे भारतीय सैन्य दलातील शूर सैनिक चिरंजीव श्री सुनील नानाजी जाधव यांची नुकतीच नायब सुभेदारवरून सुभेदार पदावर पदोन्नती झाली आहे आणि जाधव यांच्या नेत्रदीपक प- प्रवासामुळे एक प्रकारे मेशी जगदंब नगरीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. यापूर्वीही येथील सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी एकनाथदादा कापसे यांचे पुतणे व सैन्यदलातील दोन जाज्वल्य देशभक्तीने भारावलेले सैनिक सेवानिवृत्त सुभेदार श्री नथू महादू कापसे आणि कैलासवासी दामू अण्णा कापसे यांनी नायब सुभेदारावरून सुभेदारपर्यंत मजल मारून गावाला सैनिकाचं गाव अशी ओळख निर्माण करून दिली. त्याच प्रेरणादायी वाटेवर चालत सुभेदार सुनील जाधव यांनी गेल्या अनेक वर्षांच्या खडतर परिश्रमातून हे नेत्रदीपक यश मिळविले. सुभेदार सुनील जाधव यांनी परिस्थितीवर मात करत दोन हजार एक मध्ये शिपाई म्हणून भरती होऊन त्यापासून भारतीय सैन्यात पंचवीस वर्षाच्या खडतर सेवेत त्यांनी जम्मू काश्मीर, गुलमर्ग, पंजाब, पटियाला, आसाम, दिपू, अरुणाचल प्रदेश, निलिया, उत्तर प्रदेश, झांसी, लडाख, न्यूमा, गलवान, हिमाचल प्रदेश, शिमला, जम्मू काश्मीर, श्रीनगर, पश्चिम बंगाल, पन्हागड अशा पद्धतीने देशाच्या विविध सीमेवर सेवाभावे देशसेवा केलेली आहे आणि खरोखर या खडतर सेवेमुळे आज सुनील जाधव सुभेदार पदावर विराजमान झाले. मेशी गाव तसेही देवळा तालुक्याच्या पूर्व भागातील एक दुष्काळी गाव म्हणून ओळखले जाते, परंतु अलीकडे दुष्काळी ओळख पुसायला पाणी पावसाचा वाढता राबता पुरेसा ठरू लागल्याने, शिवाय कांदा उत्पादन आणि शेतीला दुग्ध व्यवसायाची मिळणारी जोड कुठेतरी जगदंब नगरीची दुष्काळी ओळख पुसू लागली असली तरीही सैनिकांचं गाव हे ब्रीदवाक्य आजही तालुक्यातून स्पष्ट आहे. जसे खाकी वर्दीच गाव म्हणून शेजारीच असलेल्या पिंपळगाव वाखारी गावाने ओळख जपली, तीच परंपरा सैनिकांचं गाव मेशीनेही जपली. ते पुन्हा सुभेदार सुनील जाधव यांच्या रूपाने सिद्ध केलं. यापूर्वी या गावातून सैन्यात माजी सैनिक श्रीराम बोरसे, शंकर पगारे, अनंत कापसे, सुदाम मोरे, कैलासवासी मोतीलाल कापसे, रमेश कापसे, सेवानिवृत्त सुभेदार नथू कापसे, दिवंगत सुभेदार दामू अण्णा कापसे या जुन्या पिढीतील सैनिकांनी जपत असतानाच त्यांचाच आदर्श घेऊन नंतर माजी सैनिक खंडू चव्हाण, प्रवीण बोरसे, योगेश बोरसे, योगेश सिरसाट या सेवानिवृत्त सैनिकांच्या दुसऱ्या पिढीतील युवकांनी जपत आज कितीतरी तरुण सैन्यात सेवा बजावत आहेत. म्हणूनच सैनिकांचं गाव ही दिवंगत पत्रकार एकनाथ दादा कापसे यांच्या शब्दाने गौरवलेली सुंदर ब्रिदावली आजही जपली जात आहे. हेच मोठे भाग्य या गावासाठी काय छोटं भूषण आहे. सुभेदार सुनील जाधव यांच्या पदोन्नतीमुळे गिरणाकाठ खोऱ्यातील तरुणांना खऱ्या अर्थाने एक प्रेरणा, नवी प्रेरणा मिळाली आहे आणि यातूनच एका शेतकरी कुटुंबातील तरुण देखील स्वमेहनतीने उच्च पदापर्यंत नक्कीच पोहोचू शकतो हेच यातून सिद्ध झाले, असे मत माजी सैनिक श्रीराम बोरसे व सेवानिवृत्त सुभेदार नथू कापसे यांनी व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदारसह चंद्रशेखर कापसे.